Hello and नमस्कार फ्रॉम इंग्लंड. तर खरंच मला सांगताना पण खूप जास्त आनंद होतोय की इंग्लंडमध्ये, लंडनमध्ये भारताच्या बाहेर पहिलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर बनतंय, आपल्या विठू माऊलीचं मंदिर बनतंय. तर खूप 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 जास्त खुश आहोत आम्ही सगळे, जेवढ्या सगळ्यांना माहिती आहे तेवढे सगळे, आणि तुम्ही सगळेसुद्धा ऐकून खूप खुश व्हाल. आणि त्यासाठी वेगवेगळ्या शहरांमध्ये सुंदर सुंदर कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. सांगण्याची सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे भारतातून विठू माऊलीच्या पादुका आलेल्या आहेत आणि त्या पादुका प्रत्येक शहरांमध्ये फिरवून त्यांचं दर्शन आयोजित केलं जातं आहे. तर आता ब्रिस्टल या सिटीमध्ये येत्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी विठू माऊलीच्या पादुका येणार आहेत आणि त्यांचं दर्शन, त्याचा खूप मोठा सोहळा अरेंज केला आहे. ज्यांना सगळ्यांना जमेल त्यांनी नक्की या 6 तारखेला. मी ॲड्रेस खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. आणि त्याची खास गोष्ट अशी आहे की ढोल ताशा पथक असणार आहे, त्याचबरोबर दिंडी असणार आहे, रिंगण असणार आहे आणि आम्ही सगळेजण ऑलरेडी रिंगणची प्रॅक्टिस करतोय, त्याचीसुद्धा मी लिंक देईन. तर ही सगळी प्रॅक्टिस ऑनलाईन सुरू आहे, एकत्र भेटून सुरू आहे आणि सोहळा जितका सुंदर आणि जितका मोठा करता येईल तो सगळा प्रयत्न सगळ्यांचा चालू आहे. सगळे माऊली खूप आनंदाने वेळेत वेळ काढून या सगळ्यामध्ये सहभागी होत आहेत. ज्यांना सगळ्यांना जमत असेल, बाकीच्या सिटीजमधले जे कोणी असतील तर त्यांनी नक्की सहभागी व्हा. बाकीच्यांना माझा व्हिडिओ बघायला मिळेलच की हा कसा सुंदर सगळा सोहळा झाला. तर मी बाकीच्या काही सिटीजमधला बघितला, लंडनमध्ये आणि बाकी काही ठिकाणी, तर आता होणार आहे ब्रिस्टलमध्ये. तर खूप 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 जास्त एक्सायटेड आहे मी आणि खूप विशेष गोष्ट आहे खरंच की आपलं विठू माऊलीचं पहिलं मंदिर भारताबाहेर बनतंय. खूप सुंदर वाटतंय. तर तुम्हाला कसं वाटलं याबद्दल मला नक्की सांगा आणि यावर एक खूप सुंदर व्हिडिओ जेव्हा हे सगळं होऊन जाईल तेव्हा नक्कीच मी बनवेन. जय हरी विठ्ठल.